नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महानगरपालिकांच्या निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. काल अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती आणि ह्या म्हणजे कालच्या दिवसामध्ये इतके अर्ज मागे घेतलेत की ज्याच्यामुळे काही ठिकाणी बिनविरोध विजयी देखील उमेदवारांना घोषित केलं गेलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने भाजपचा मोठा आकडा आहे. भाजपचे जवळपास 100 पेक्षा जास्त म्हणजे 104 105 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध नगरसेवक झालेले आहेत. शिंदेच्या म्हणजे भाजपच्या पाठोपाठ शिंदेचा नंबर आहे, त्यांचे 18 ते 20 नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध निवडून आणले म्हणण्यापेक्षा विजयी घोषित केलेले आहेत. त्यानंतर अजित पवारांचा आकडा आहे. तर हे सत्ताधारी पक्षातले सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांचेच लोक किंवा त्यांचेच उमेदवार ह्या महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये पहिल्याच दिवशी अगदी निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याआधीच विजय घोषित करण्यात आलेले आहेत. हा काय प्रकार आहे, हे का होतंय आणि हे सत्ताधारी पक्षांसोबतच का होतंय, त्यांचेच उमेदवार बिनविरोध कसे विजय घोषित केले गेलेले आहेत आणि त्याचा लोकशाहीवरती काय परिणाम होणार आहे, काय तिथल्या मतदारांची जो मताचा अधिकार आहे, जो संवैधानिक अधिकार आहे, लीगल राईट आहे, त्याची गळचेपी होते का? त्या मतदारांना त्यांच्या मौलिक अधिकारापासून, संवैधानिक अधिकारापासून दूर केलं जातंय का? आणि हुकुमशाहीकडे पुन्हा एकदा एकपक्षीय हुकुमशाहीकडे भारताच्या लोकशाहीची वाटचाल सुरू आहे का? ह्या प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश kolse patil सर आहेत. kolse patil हे नेहमीच मुंबई आउटलुक वरती तुम्ही त्यांना पाहत आलेला आहात, त्यांचे विचार ऐकत आलेला आहात. त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे ज्या सामाजिक संघटना आहेत, वेगवेगळे आंदोलनं होत आहेत, त्यामध्ये देखील ते सक्रियने भूमिका पार पाडत असतात. मुंबई आउटलुक मध्ये सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. काल ज्या पद्धतीने सगळा प्रकार घडला, भाजपच्याच उमेदवारांना विजयी घोषित करण्यात आलं, हा सगळा प्रकार बघून काय प्रतिक्रिया आपली?
पहिल्यांदा मी तुझे आभार मानतो. तू असं म्हणला की एनिवे नकोच आता. आता प्रश्न असा आहे की हे असं का घडतं? लोकसभेच्या वेळी शहाने स्वतःच्या सभेच्या विरुद्ध सगळे उमेदवारांना काढायला लावलं होतं. लोकसभेच्या वेळी सुद्धा, इंदूरच्या लोकसभेच्या वेळी तेच झालं होतं. आणि हे सगळं जे होतं हे काही सुखासुखी होत नाही. आजचे जे सगळ्या वर्तमानपत्राच्या बातम्या, जे पेपर त्यांचे आहेत जे वर्तमानपत्र फेअर नाहीत त्यांच्या बातम्या जर आपण बघितल्या तर सोलापूरमध्ये तर मनसेचे उमेदवाराचा खून झालाय.
बर. हो हो.
आणि मी आता फिरतो महाराष्ट्रभर, आमच्या संविधान जागर म्हणून आम्ही एक संघटन चालवतो, त्याच्या निमित्ताने मी आता जळगावला गेलो होतो, मी अनेक ठिकाणी जातो, तर तिथे हे बीजेपीचे लोक उभे राहिलेल्या कॅन्डिडेटला पाहिजे पैसे देतात. आणि ज्यांनी पैसे बघितले नाहीत त्यांनी 25 लाख 50 लाख ग्रामपंचायत तरी म्हणजे ते नगर परिषदेला असे पैसे दिल्यानंतर कशाला कोण उभा राहिलो, आणि ते विड्रॉ करतात फॉर्म. किंवा दहशत. आता जे मनसेच्या कॅन्डिडेट दिले तर मनसे <laughs> प्रसिद्ध असून सुद्धा मनसेचा कॅन्डिडेट मारतायत, कोणी कोणाला धमकी द्यायची. अशा परिस्थितीमध्ये तिसरी गोष्ट की फक्त सत्ताधारी पक्षाचेच कसे काय बिनविरोध येतात. सगळी यंत्रणा आपण बघितली टॉप टू बॉटम, इलेक्शनची यंत्रणा पण भ्रष्ट आहे, अधिकारी पण भ्रष्ट आहेत, आणि अधिकाऱ्यांना सुद्धा दबाव आहे. आमचं ऐकतो का मरतो, लोहिया उदाहरण आहे. नंतर अगदी सुप्रीम कोर्ट जजेस ब्लॅकमेल केले गेलेत, chief justice of India blackmail केले गेलेत. त्यामुळे देशामध्ये एक ब्लॅकमेलिंगचं वातावरण आहे. आणि कुठल्या राज्यात निवडणूक घेतली रे यांनी? निवडणूक हा विषयच नाही यांच्या दृष्टीने. म्हणजे आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की हजारो वर्ष ज्यांनी आम्हाला स्वतंत्र विचार करू दिला नाही, हजारो वर्ष ज्यांनी आम्हाला नरकाची भीती आणि स्वर्गाची लालूच दाखवून 33 कोटी देवांची भीती दाखवली, त्यांनी आम्हाला स्वतंत्र विचार करू दिला कधी? त्यामुळे स्वतंत्र विचार हा भाग नाही. आणि आता तर संपूर्ण सत्ता त्यांच्या ताब्यात आहे. अनभिषिक्त राजे, तू म्हणतो एक पक्षीय सत्ता, एक पक्षीयच आहे 2014 पासून एक पक्षीय आहे. किती मोठं प्लॅनिंग रे की काही झालं तर वर्तमानपत्राने मोदी शहाचं नाव छापायचं नाही, हे 2013 पासून प्लॅनिंग. नाही तर मोदी शहाचं काय रेकॉर्ड होतं, आणि ते रेकॉर्ड झाकून ठेवण्यासाठी किती ताकद लागत असेल तू विचार कर. किती पैसे यांनी खर्च केले असतील त्या मीडियावर. मीडियाला फक्त जाहिराती द्यायच्या आणि ते हजारो कोटीचे आहेत. तर आज तरी मीडियाने बऱ्यापैकी रिपोर्टिंग केलंय की यांचेच कसे
बिनविरोध विजय झालेले.
बिनविरोध का होतात. तर जर इलेक्शन कमिशनच्या लोक मॅनेज आहेत, तू म्हणतो तसं नोटा वगैरे, आता यांनी डिक्लेअर केलं ना की तू निवडून आला, त्याला चॅलेंज करायचे पण यांनी पॉवर काढून घेतलेले आहेत. आणि चॅलेंज केलं तर दुसरे इलेक्शन आले. आता बघितलं दिल्लीचं सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे सरकार गेलं, त्याचा काय झालं आतापर्यंत? म्हणजे
बरोबर, तारीख पे तारीख.
सुप्रीम कोर्ट निकाल देत नाही, इकडे हे असे कायदे करतात, ते कायदे चॅलेंज होत नाहीत, ते चॅलेंज झाले तरी कोर्ट निकाल देत नाही. म्हणजे आमची सगळ्यांची, ज्यांना आम्ही ऍक्टिव्हिस्ट म्हणतो, आमची अशी कोंडी झालेली आहे. आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणते काय, एक मी आता माझ्या फार मित्राचा कोट वाचला की मोदी सत्तेवरून जाणारच नाही म्हणून अपोजिशन परदेशी लोकांना हाताशी धरून मोदीला मारण्याचा प्रयत्न करतो. आणि ते मग ते चायनामध्ये गेले तेव्हा त्या पुतीनच्या गाडीत मोदी बसले वगैरे वगैरे. आणि ते का बसले त्यावेळी? पुतीन म्हणतो की काही चर्चा झाली नाही, चर्चा होणारच नाही, लँग्वेजचा प्रश्न आहे. परंतु हे सांगतात की ते त्यावेळी हल्ला होणार होता म्हणून हे बसलेले. माझं म्हणणं काय की हल्ले कोणी केले रे आतापर्यंत? महात्मा गांधींना कोणी मारलं? पंडित नेहरूला मारण्याचा कट होता, गांधींना तर मारला प्रत्यक्ष, कट शिजला, परंतु पुढे 18 बॉम्बस्फोट यांनी केले, मुसलमान आत घातले आणि ते करकरेंनी काढलं म्हणून करकरेला मारून टाकलं. तेव्हा अशा परिस्थितीत आज आम्ही अशा वादळात सापडल्या जेव्हा जिथं आम्हाला रस्ताच दिसत नाही, रस्ताच नाहीये. म्हणजे काय SIR आणतील, आता त्यांनी 1 कोटी फ्लोटिंग व्होटर्स आणलेत, ज्या राज्यात इलेक्शन तिथे हे मतदार याद्या. आणि शहाणी माणसं, त्यांची शहाणी माणसं दिल्लीतलं मतदान आपलं करायचं, नंतर मतदान यादीतून नाव काढून टाकायचं आणि बिहारमध्ये जाऊन मतदान करायचं, हरियाणात जाऊन मतदान करायचं. ही काय म्हणजे फेअर काहीच नाही ना. त्यामुळे आज जे तुम्हाला वाटतं की एक खांबी एकच पक्षीय राजकारण ही कधी 14 पासून सुरू झालेलं आहे. आणि हे मी तर असं म्हणेल की एक पक्षीय किंवा कोणाचाही पक्ष येऊ दे सत्तेवर, पॉवर आमची आहे. मी किती वेळा तुला सांगितलं, आता तो विषय राहत नाही, परंतु गांधी नेहरूला मारण्याचा तर नेहरू गांधी मारले, इंदिरा गांधीला कोणी मारलं, राजीव गांधीला कोणी मारलं, याच्यावर माझे स्पेशल व्हिडिओ आहेत आणि त्याला लाखो व्ह्युअर्स आहेत की इंदिरा गांधीला मारताना आयबीचा प्रमुख एक वैद्य, RSSचा प्रमुख दुसरा वैद्य आणि चुलत भाऊ असेल तिसरा वैद्य मिलिटरीचा प्रमुख. आणि मिसगाईड केलं की सुवर्ण मंदिरात खूप मोठा शस्त्रसाठा आहे आणि प्रत्यक्ष काय मिळालं नाही. राजीव गांधीला LTT कडे पाठवणारे त्यांचाच ऍडवायझर, नॅशनल ऍडवायझर नारायण, आणि तोच RSSचाच माणूस हजारेला उचकवण्यासाठी, हजारे कोणीच नव्हतं, हजारे बाजारबुनगेच होतं, त्याचं काय त्याचा सन्मान नव्हता, पण ते वातावरण निर्मितीसाठी तो विनोद कोण होता त्यांचा CAGचा प्रमुख, लाखो करोडो कोटीचा घोटाळा झाला म्हणून काहीच निष्पन्न झालं नाही. निष्पन्न नंतर होत नाही ना. उलट मोदी शहाला जस्टिस कृष्णा अय्यर, जस्टिस सावंतांनी रिकमेंड केलं होतं की they should be prosecuted for mass murders आणि they should not be given any constitutional post. हे बाहेर आलंच नाही.
आणि ते नसलेलं काँग्रेसचं बाहेर आलं की भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. आणि मग
त्याच्यानंतर डी राजा वगैरे त्यांना दोषमुक्त देखील केलं गेलं, त्यांना सांगितलं गेलं की त्याच्यामध्ये काय
अरे पुरावाच नाही म्हणून सांगितलं, पुरावा नव्हताच आणि ते आकडेच खोटे होते. त्याच्यानंतर स्पेक्ट्रम विकला यांनी, तो त्याच्याबद्दल काहीच नाही, त्याच्यात काय त्यांनी आता सुद्धा कुठल्याही टेंडर पद्धती राहिलेली नाही. टेंडर दुसऱ्यांनी भरलं त्याला दम देऊन काढून घ्यायला लावतात. आता राजरोज चालू आहे, राजरोज चालू आहे. तेव्हा अशा परिस्थितीत उमेदवारांना विरोधकच ठेवायचं नाही. हे असंच चाललं तर पुढच्या 2029 इलेक्शनमध्ये इलेक्शन होत नाही. हे सगळे लोक बिनविरोध निवडून
त्यांना मुळात विरोधी पक्ष जो आहे तो संपवायचा आहे का? आणि संपूर्ण सत्ता म्हणजे जशा पद्धतीने अमित शहा यांनी म्हटलेलं आहे की 100% भाजप त्यांना करायचा आहे.
संपलेलं आहे, संपलेलं. अरे जर एकटा राहुल गांधी सोडला तर विरोधी पक्ष कोण आहे? विरोधी पक्ष कोण आहे? आता ममता, आता जेव्हा ममताच्या गळ्याशी आलं तेव्हा ममता आता बोलायला लागली की तुम्ही पहलगामचा तपास करत नाहीत आणि आमच्याकडे घुसपटिया म्हणतात. कुठं रोहिंग्या आणि पुष्कळ घुसपटिया बिहारमध्ये सापडलेत का पानिपतमध्ये, हरियाणामध्ये सापडलेत का महाराष्ट्रात सापडलेत? कसले SIR करतात ते? आणि SIR करताना आता आसाममध्ये खऱ्या अर्थाने लोक सापडलेत. त्यांनी त्यावेळेस CAA NRC केली, त्यात हिंदू जास्त सापडले आणि हिंदूंनाच त्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये ठेवायची वेळ आली. तेव्हा यांनी तो कायदा अंमलबजावणी बंद केली. यांचे सगळे म्हणजे आता नेहरूबद्दल आजच मी एक माझी पोस्ट केली आहे की सरासर खोटा इतिहास, सरासर, आणि तो दररोज दररोज आम्हाला वाढायचो, तोच इतिहास सांगायचा. त्यामुळं नेहरू पटेलचे
नाही, पण आता प्रश्न असा आहे की हा हा हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हे खरं काहीच करत नाहीत. हे नेहरू पटेलचा विषय असो, काश्मीरचा विषय असो, संपूर्ण एव्हिडन्स वेगळा आहे, संपूर्ण एव्हिडन्स वेगळा आहे. परंतु आमचा केअरटेकरचा मुलगा आहे <laughs> तर संपूर्ण इतिहास वेगळा असून 100% इतिहास आम्हाला सांगतात आणि तो आम्ही पचवतोय व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या मार्फत.
नातू आलाय.
म्हणजे माझ्या चांगल्या मित्राने लिहिलं की मोदीला मारायचं कट होतं म्हणून मोदी पुतीनच्या गाडीत बसलं. अरे तुम्ही सगळ्यांना मारलंय आतापर्यंत, तुम्हाला कोण मारणार आहे आतापर्यंत तुमच्या
आणि जर प्रधानमंत्र्यांची रक्षा जर करू शकत नाही सरकार तर मग सामान्य माणसांची रक्षा कशी काय करणार?
मग? आणि नाही नाही, पण पहिल्यापासून घे ना तू, गोधरा ते पहलगाम पर्यंतचा कुठलाही तपास लॉजिकल एंडला नेला नाही. आणि मग मी पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतो की जेव्हा ह्या सगळ्या घटना घडल्या तेव्हा फायदा कोणाचा झाला? तर ज्याचा फायदा झाला त्यांनी हे घडून आणलं म्हणायला आम्हाला लॉजिकली बोलता येतं ना.
बरोबर.
तर आज हे जे इलेक्शनचं चाललेलं आहे, यांना इलेक्शनच संपवायचे, लोकशाही संपवायची, प्रजातंत्र राहिलेलंच नाही. जग म्हणतंय आता तर न्यूयॉर्क टाइम्सने पहिल्या पानावर छापलंय.
RSSच्या संदर्भामध्ये दिली माहिती.
हा मग RSS संदर्भात छापलं
पण सर मला हे विचारायचं आहे की ज्या प्रभागांमध्ये, ज्या वॉर्डमध्ये हे बिनविरोध विजयी घोषित केलेले आहेत, तिथल्या मतदारांसोबत अन्याय झालाय का? कारण त्यांना निवडण्याचा जो अधिकार आहे, निवडण्याचा किंवा नाकारण्याचा जो अधिकार आहे, न निवडण्याचा अधिकार आहे, त्या अधिकारांपासूनच त्यांना वंचित ठेवलेलं आहे.
प्रश्नच नाही त्यांना. ते म्हणूनच मतदारांना सांगतो तुझ्या माध्यमातून, बाबा तुमच्यासाठी निवडणूकच नाहीये. हे प्रजातंत्र जर जिवंतच नाही तर तुमच्या मतदानाचा अधिकारला काय अधिकार आहे? तुम्ही कोण विचारताय, कोण इलेक्शन कमिशन लक्षात घेतोय की आमच्या मतदारांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे? तुझा तो नोटा असो नाही तर फेटा असो, जर election commission is not behaving according to law, if it doesn't follow any law, and he is protected, he is protected by the CM and sorry PM and HM. Therefore त्याला भीती नाही ना, तो काही मिस्टेक करू शकतो आणि ती मिस्टेक केली तरी त्याला he is not accountable. त्या बिचार बेटा आम्ही फार कोंडीत सापडलो, तुमसारख्या लोकांनी काम केलं पाहिजे. मी तर म्हणेल की आमच्यासारखे मरा, काही लोक मरू दे, पण लोकांना जाग येऊ दे, जगा देशाला जाग येऊ दे, ही फार काळाची गरज आहे.
नाही, पण आता ह्याचे परिणाम काय होतील? म्हणजे अशाच पद्धतीने जे महानगरपालिकेमध्ये होत आहे, उद्या विधानसभेत होईल, नंतर लोकसभेत होईल.
याचे परिणाम मी तेच म्हणतोय की तू पुन्हा मला तेच करतो. याचा परिणाम एवढाच आहे की या देशातली लोकशाही 100% संपलेली आहे आणि ती संपणार आहे. जी काही उरली सुरली, उरली सुरली नाहीच आहे. म्हणजे मी तर म्हणेल लोकशाही नव्हतीच कधी. काँग्रेसच्या राज्यात सुद्धा सत्ता यांच्याकडे होती सगळी, IB त्यांची, रॉ त्यांचा, ज्युडिशियरी त्यांची, ब्युरोक्रेसी त्यांची, मीडिया त्यांचा. होतं काय काँग्रेसच्या राज्यात सुद्धा किंवा इतर कोणाचे राज्य असतील त्यांनी केलं काय? हे सगळ्यात यांनी ठरवलं होतं 1942 पासूनचा कट आहे यांचा की आम्ही तर निवडून येऊ शकत नाही, पण आम्ही राज्य ताब्यात ठेवणार, केंद्र असो नाही तर राज्य सरकार असो, आणि ते ताब्यात ठेवलेलं त्यांनी. आणि आता तर पार्लमेंट त्यांच्या ताब्यात आहे ना, पूर्वी पार्लमेंट नव्हतं त्यांच्या ताब्यात. आता म्हणजे आता सार्वभौम सत्ता अशी आहे की ती एकानुचलित आहे आणि ती एकानुचलित सत्तेसाठी तुमचा मीडिया त्यांना साथ देतो. समजा अगदी किती उदाहरणं देऊ तुला मी, समजा राफेल झालं काय, आता तर किती माझ्याकडे आकडे आहेत की एकही मोदीने केलेली योजना आणि घोषणा त्याच्यावर पैसे खर्च झालेले नाही. ते पैसे गेले कुठं?
बर.
कारण त्यांनी काय केलं की ते पैसे जाहीर करायचे, त्यातल्या समजा एक उदाहरणार्थ सांगतो की स्मार्ट सिटीसाठी 9,070 कोटी जाहीर केले, खर्च केले 183. अटल मिशन शहरों का विकास 8,400 कोटी, खर्च केले 2.4 कोटी. इतके पर्सेंटेज प्रधानमंत्री 9,000 7,000 कोटी, 9,070 कोटी किंवा 700 कोटी आणि खर्च केले 2,000 कोटी. म्हणजे एवढे पैसे उरलेले गेले कुठं? तर प्रत्येक मंत्रालयाला फक्त जाहिराती आणि फक्त इव्हेंट मॅनेजमेंट, असे माझ्याकडे खूप आकडे आहेत. आता तो हा विषय नाही आपला, पण हे सगळं रात्रंदिवस नाही रात्रंदिवस जे खोटं चाललंय ते कोण सांगणार यांना?
नक्कीच हा विषय नाही आहे.
देशाला कसं कळणार? कोणी कळूच देत नाही. त्यामुळं असे इतके भयानक मुद्दे आहेत त्यांच्या विरुद्ध. पण तू पण माझी मुलाखत घ्यायची हिंमत करणार नाहीस, तुला सुद्धा.
का नाही करणार? का नाही करणार? आता आपला विषय वेगळा आहे, आपण त्या विषयावरती वेगळी मुलाखत नक्की.
मग तू एक नाही माझं म्हणणं आता माझं तू तेच म्हणतो तुला मी की एकंदर तिजोरी सगळी खाली केलेली आहे, विदेश यात्रा असतील काय असेल, आणि जनतेसाठी काहीच करायचं नाही ना, म्हणून जनतेसाठी काही करायचं नाही म्हणून त्यांना मतदान पण देऊ द्यायचं नाही. मतदान विरुद्ध देणार तर त्यापेक्षा तुम्ही चूप बसा घरात, आम्ही कॅन्डिडेट आपोआप तसे निवडून आणतो. त्यामुळं नटशेलमध्ये माझं म्हणणं असं आहे की या देशातली ही लोकशाही 2014 नंतर अजिबात जिवंत राहिलेली नाही. आणि त्यांनी ज्यांनी जे वादे केले, ते 2 कोटी असतील, नोकऱ्या असतील, 15 लाख असतील, त्याला वाचा कोणी फोडायची? कोणीच विचारत नाही. प्रश्नच विचारायचे नाहीत तर प्रश्न येतो कुठे? आणि मग का विचारायचे नाहीत? तर जनतेला मतच देऊ द्यायचे नाहीत. आमचे ठोकळे आम्ही उभे केलेत, आम्ही निवडून आलेत, ते जाहीर करतो. असंच होणार आहे 2029 लोकसभा. त्यामुळं विरोधी पक्षांनी सगळ्यांनी शेंडी तुटू नाही तर पारंबी तुटू अशी भूमिका घेऊन जर रस्त्यावर आले तरच सर्वांना मी विनंती करतो की आता काही लोकांनी मरा, नाही तर देशात लोकशाही टिकणार नाही. आणि विशेषतः आम्ही लोक ब्राह्मणवादी सोडून किंवा ब्राह्मण सोडून म्हणू आपण ढोबळमानाने, आम्ही सगळे ब्राह्मणेतरांनी जर ही भूमिका घेतली नाही तर आमच्या देशात लोकशाही जिवंत राहत नाही.
नक्कीच भूमिका घ्यावीच लागेल. लोकशाही ही खूप मोठ्या संघर्षातून मिळालेली आहे आपल्याला, काल परवा मिळालेली लोकशाही नाही आहे.
त्याचा तर इतिहास कोणी ऐकायलाच तयार नाही. ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी काय, आता तो भागवत गुराचा डॉक्टर म्हणतो की काय चरखा चालवून
हो, तो एक मोठा इतिहास आहे.
स्वातंत्र्य मिळालं का असं म्हणतो भागवत. आणि जग मानतंय, म्हणजे हे कुठल्या देशात गेले तरी गांधीचा पुतळा यांना पहिल्यांदा सलामी करू लागतो. आणि किती मोठी माणसं म्हटलीत की असा हाडामानाचा माणूस होऊन गेला, याच्यावर जग विश्वासच ठेवायला तयार नाही. आईन्स्टाईन म्हणतो ते अशा या मोठ्या माणसाला हे असं म्हणतात. आणि हा जो मोदी तर म्हणला की गांधी माहितीच नव्हते त्या पिक्चर पूर्वी, एडनबरोच्या पिक्चर आला त्याच्यावर गांधी, म्हणजे यांना बोलायला शरम पण वाटत नाही हो. ती लोकशाही आपली आता. जय भारत, जय संविधान, जय शिवराय.
नाही, कदाचित ते ठरवून देखील बोलत असतील, स्वतःवरती लक्ष केंद्रित व्हावं सगळ्या लोकांचं, मीडियाचं, विरोधकांचं, त्याच्यामुळे पण
अरे पण असं कसं? आता ते पटेल कधीच पंतप्रधानाचे उमेदवारच नाहीत. शहाने काय सुरू केलं लोकसभेत परवा? पहिली होटचोरी नेहरूंनी केली. अरे त्या नेहरूच्या जोड्याच्या लायकीचं नाही. नेहरूचा प्रत्येक फॅमिली मेंबर जेलमध्ये, नेहरूने दिलेली सर्व संपत्ती देशाला दिलेली आहे. त्या नेहरूंच्या नखाची यांची सवय सोय नाही, हे नाही हो. कुठे नेहरू कुठे अमित शहा आणि मोदी, आणि ते काय बोलतात की नेहरूंनी सुरुवात केली. काश्मीर नेहरू नसतं तर काश्मीरच मिळालं नसतं. खरा इतिहास असा आहे. हे म्हणजे नेहरू काश्मीरला घोटाळा केला, युनोमध्ये गेले. युनोमध्ये गेले नसते तर आमच्या अगोदर पाकिस्तान जात होतं. त्यामुळे आता तू खूप कुठल्या तरी मला
नाही, तो वेगळा, त्याच्यावर नक्कीच वेगळी चर्चा होऊ शकते.
चांगला विषय तू कधीतरी घे माझ्या, आपण तो म्हणून ठरवू.
हो हो, नक्की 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 आपण त्या विषयावरती आपण नक्कीच,
पण मला बोलू दे, मला बोलू दे आणि मला बोलल्याबद्दल त्यांना मारू दे, पण मला संपू दे आता. मला सहन होत नाही.
ठीक आहे, आपण त्याच्यावरती एक वेगळी चर्चा करू.
तर परंतु सध्या जी आता जे खालपर्यंत ग्रामपंचायत पासून तरी लोकशाही संपवली, ग्रामपंचायत पासून.
परंतु सध्याची जी महाराष्ट्राची परिस्थिती आहे नाही, हाच महत्वाचा आणि गंभीर विषय आहे आणि त्या विषयावरती चर्चा करण्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ दिलात, मौल्यवान वेळ दिलात, मौल्यवान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं मुंबई आउटलुक कडून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.